Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आणि आपण बनवतोय श्री स्वामी समर्थ महाराजांचा आज प्रगट दिन आहे आणि त्यांना स्नान करण्यासाठी पंचामृत आपण तयार करतोय. त्यासाठी मी घेतलं इथं 1 चमचा दूध, दही, तूप, साखर आणि मध. दूध, दही, तूप, साखर आणि मध असं हे मिक्स करून घ्यायचं एका वाटीमध्ये आणि थोडंसं कोमट पाणी पण घ्यायचं आणि असं थोडं थोडं 5 वेळा करून स्वामींना अभिषेक करायचा. चला तर आपण स्वामींच्या मूर्तीवर, मूर्ती अशी एका ताटामध्ये घ्यायची, ताटात घेऊन मग त्याला 5 वेळा थोडं थोडं घालून अभिषेक करायचे. पंचामृत घ्यायचं. सगळ्यात आधी आपण पाणी घालून घ्यायचे, देवावरती पाणी व्हायचं आहे श्री स्वामी समर्थ असं म्हणून. श्री स्वामी समर्थ आणि हे 5 वेळा घालायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि हे पाणी तुळशीमध्ये ओतायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं व्यवस्थित पाणी घालून घ्यायचं आणि ही मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची. याला गंध, अक्षता, फुले लावून पुसून घ्यायची आणि जागेवर ठेवून त्याला गंध, अक्षता, फुले व्हायची.
असं पुष्प अक्षदा अर्पण करून नमस्कार करून देवाला जागेवर ठेवून द्यायचं आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा. इथं मी पुरणपोळीसाठी थोडीशीच कणिक मळलेली आहे स्वामी समर्थांसाठी एवढी. आणि हे पुरण आता मी मिक्सरला लावून घेतले. पुरण छोट्या छोट्या आपल्या पोळ्या बनवायच्या. इथं भात बनवला आहे, वरण भात आणि पुरणपोळी, तूप आणि थोडंसं तळण असं करून आता मी हे ताट बनवते पटकन आणि नैवेद्य दाखवते. स्वामी महाराजांसाठी अशा मी पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत. आता मी पटकन नैवेद्य दाखवून घेते, तुम्ही बघू शकता. चला तर आपण नैवेद्याचं ताट बनवून घेऊया. तर हा आपला नैवेद्य तयार झालेला आहे. वरण भात, पुरणपोळी, तूप आणि पापड. अशा पद्धतीने पुरणपोळीचा नैवेद्य आपण स्वामी महाराजांना दाखवून घेत आहे. स्वामी महाराज सर्वांवर आपले आशीर्वाद असू दे, कृपा असू दे, हीच ईश्वरचरणी स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.